मित्रांनो नमस्कार, मी अक्षय स्वागत करतो Akshay_टेक _मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जिल्हा परिषद योजना अंतर्गत 90% अनुदानावर शिलाई मशीन योजना सुरू करण्यात आली आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये ही योजना कोणत्या जिल्ह्यासाठी सुरू झालेली आहे, यासाठी आपल्याला कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत, अर्ज कोठे करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. मित्रांनो, ग्रामीण भागातील महिलांना शिलाई मशीन उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी शासनाच्या वतीने अनुदान दिले जाते. या शिलाई मशीन योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिलांना दिनांक 30 जुलै 2025 पर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याचे आवाहन शासनाच्या वतीने करण्यात आले आहे. मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये शिवणकाम व्यवसाय मोठ्या प्रमाणावर केला जावा, त्यांना व्यवसाय सुरू करण्यासाठी महिलांना 90% अनुदानावर शिलाई मशीन खरेदीसाठी आणि शिवणकाम व्यवसाय सुरू करण्यासाठी ग्रामीण भागांमध्ये शिवणकाम व्यवसाय मोठ्या प्रमाणावर केला जावा या हेतूने राज्य सरकारद्वारे राबवण्यात येत आहे. मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिलाई मशीन योजना राबवली जाते, फक्त अर्ज करण्याची तारीख ही मागे पुढे होऊ शकते. ही योजना सध्या जालना जिल्ह्यामध्ये सुरू झाली आहे. पात्र महिलांनी आपल्या जिल्ह्यातील महिला व बालकल्याण विभागात जाऊन याची चौकशी करून ऑनलाईन अर्ज करावा. ऑनलाईन अर्जाची शेवटची तारीख ही 30 जुलै 2025 आहे. तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा करायचा याचा नमुना तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. जालना जिल्ह्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आहे, तुम्ही तिथे बघू शकता किंवा मित्रांनो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा ही लिंक भेटून जाईल. मित्रांनो, या योजनेसाठी कागदपत्र कोणते लागतात ते आपण बघू. मित्रांनो, यामध्ये पात्र लाभार्थ्याचे आधार कार्ड, बँकेचे पासबुक, पासपोर्ट साईज फोटो, तहसीलदाराचा रहिवासी प्रमाणपत्र, तहसीलदाराचे 1 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला आणि 10% रक्कम भरण्याबाबतचे हमीपत्र हे सर्व कागदपत्रे या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करावा लागतो. त्यानंतर विहित नमुन्यातील अर्ज PDFमध्ये डाउनलोड करून महिला व बालकल्याण विभागात सादर करावा लागतो. त्यासोबतच लाभ घेण्यासाठी काही अजून कागदपत्रे अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे, जसे की रहिवासी प्रमाणपत्र असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, तसेच ग्रामसेवकाने योजनेचा लाभ न दिल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी जोडावे लागणार आहे. तसेच शिलाई मशीन हस्तांतरण न करणे याबाबतचे एक हमीपत्र तुम्हाला त्यासोबत जोडायचे आहे आणि तसेच कुटुंबातील कोणतीही व्यक्ती शासकीय सेवेत नसल्याबाबतचे प्रमाणपत्र देखील तुम्हाला यासोबत जोडायचे आहे. आणि हे इत्यादी कागदपत्र तुम्हाला ऑफलाईन अर्ज सादर करताना अर्जासोबत या ठिकाणी जोडायचे आहे आणि ते तुम्हाला तुमच्या महिला व बालकल्याण विभागात हे जमा करायचे आहे 30 तारखेच्या आतमध्ये. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच अपडेट तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.